मालेगाव अमरधाममध्ये अर्धरात्री घडले अजब प्रकार. या जगात लोक चंद्रावर जाऊन आले तरी अंधश्रद्धा बुवाबाजी करणाऱ्या पाखंड्या विरोधात एल्गार करणाऱ्या शहीद नरेंद्र दाभोळकर यांना मृत्यूनंतरही चैन पडू द्यायचे नाही असा निर्धार करणाऱ्या अघोऱ्यांचे विकृत चाळे अजूनही थांबायला तयार नसून संगमेश्वर स्मशानभूमीत त्याची प्रचिती आज पुन्हा एकदा समोर आली आहे. शनिवारी निधन झाल्याने संगमेश्वर स्मशानभूमीत एका वृद्धेवर अंतिम संस्कार करण्यात आले. आज सकाळी राख सावडण्याचा विधी करण्यासाठी कुटुंबीय गेले असता त्यांच्या निदर्शनास आले की सरणावरील राख एका बाजूला काढण्यात आली असून अस्थी गायब झाल्याने त्याच ठिकाणी कोहळा, लिंबू, मिरच्या, अगरबत्ती, कुंकू आदी वस्ती आढळून आल्या. त्या ठिकाणी काहीतरी अघोरी प्रकार करण्यात आला असावा असे सर्व दृश्य दिसून आले. संबंधितांनी छावणी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दिली असून पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू ठेवला. याबाबत कुटुंबियातील काहींनी प्रतिक्रिया दिली असून या प्रकरणाची चौकशी होऊन संबंधित गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर कारवाई व्हावी, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी वॉचमन नाही आणि CCTV नाहीत असा आरोप केला. दरम्यान याबाबत चौकशी केली असता CCTV आहेत, मात्र ते बंद आहेत. त्यामुळे यापूर्वी झालेल्या 2-3 वेळा यापूर्वी झालेल्या घटनांचा तपास लागलेला नाही. याबाबत नागरिकांनी सांगितले की तिथं कायमचा वॉचमॅन नेमून CCTVची व्यवस्था महापालिकेने करावी.
माया विनोद पाटील ते वारले, ते माझी सासू होत्या. शनिवारी त्यांचं निधन झालं आहे. पण आम्ही आता सारी सरकार आलो तर तिथं त्यांनी ते फळ आहे त्याच्यामध्ये निंबू, ते नागफणीचे खिडे असे ठोकून काहीतरी त्यांनी जादूटोणा केला. त्यांच्या हस्त्या वगैरे तिथं काहीच मिळालं नाही आम्हाला.
काय नाव होतं त्यांचं?
जमुनाबाई बापू पाटील.
आज काय होतं त्यांचं?
सारी सगळ्याचा कार्यक्रम, दूध चढवायचा कार्यक्रम होता. आम्ही हस्त्या घेण्यासाठी आलो होतो इथं, पण ते आम्हाला तिथं असं दिसलं, मग आम्ही पोलीस स्टेशनमध्ये नोंदणी केली आज.
तर काय प्रकार लक्षात तुमच्या आला?
ते जादूटोणा अघोर विद्या असते ना, त्याचा प्रकार येतो. म्हणजे रात्रीचे काय करतात लोक इथं लक्ष द्यायला पाहिजे ना. आणि
रात्रीचं वॉचमॅन वगैरे कोणीच नाही?
रात्रीचा वॉचमॅन नाही म्हणे इथं, 10 नंतर कोणी राहत नाही म्हणे. म्हणजे काय कामं आहेत, 10 नंतर राहायला पाहिजे ना. आणि कॅमेरे पण नाही आजूबाजूला, कॅमेरे पाहिजे होते ना की कोणी काय करतंय काय नाही दिसायला पाहिजे ना ते कॅमेऱ्यांमध्ये. आज हां पहिले पण याच्या आधी पण झालेलं आहे. ते म्हणत होते याच्या आधी पण झालं, मग तुम्ही का केलं असं? आधी पण झालं, तुमचं काम होतं ना बोलायचं, तुम्ही तक्रार करायची होती. हे लावारीस नव्हते म्हणून आम्ही कंप्लेंट केली पोलीस स्टेशनमध्ये. पहिले यांनी लावारीस असतील त्यांनी कंप्लेंट केली नाही, आम्ही केली का? पहिले पण यांनी केलेलं आहे, असं झालं 2 दिवस झालेलं आहे म्हणे असं. मग आता का त्यांनी का हे नाही केलं? त्यांनी आधी उचललं असतं तर आज हे झालं नसतं. आज माझ्या सासूला किती त्रास होईल नंतर, त्यांनी समजा आत्मा हे घेऊन गेला. अघोर विद्या काय म्हणता तुम्ही? तिला जिवंतपणे त्रास, मेल्यानंतर सुद्धा त्रास का तिला? याचा आम्हाला न्याय मिळावा.
नाव भूषण दिलीप पवार. यांची मयत झाली, त्या माझ्या आजी होत्या. इथे हा जो प्रकार झाला आज, इथे हा सगळा प्रकार जो जादूटोण्यासारखा जो प्रकार आहे, इथे वॉचमॅनला विचारलं तो उडवाउडवीचे उत्तर देतो की आम्ही इथे रात्री राहत नाही असं. मग इथे पोलीस स्टेशनला आम्ही गेल्यानंतर इथे आता पोलीस चौकशी करायला आलेले आहेत. इथे नगरपालिकेला पण मी एक सांगू इच्छितो की इथे लवकरात लवकर तुम्ही CCTV कॅमेरे बसवा. इथे याच्या अगोदर पण इथे हा प्रकार 2-3 वेळा झालेला आहे म्हणे, पण तरी पण इथले वॉचमॅननी काही अजून कोणाशी काही सांगितलं नाही का, काही कारवाई केली नाही का? मी साहेबांनाही सांगू शकतो की इथे लवकरात लवकर कारवाई करावी आणि इथे लवकरात लवकर CCTV बसवावे. आज जो प्रकार झाला आहे याच्या पुढे हा प्रकार इथं घडू नये हीच मी साहेबांना विनंती करतो.